ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्थेच्या 969 संशोधक विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये पोहोचली आहे. मात्र शिष्यवृत्ती देण्यासाठी सारथीच्या तिजोरीमध्ये पैसेच उपलब्ध नाही आहेत हे उघड झालंय. त्यामुळे गेल्या 3 वर्षांपासून परीक्षा आणि कागदपत्रे गोळा करण्याची प्रक्रिया पूर्ण करणारे संशोधक विद्यार्थी संतप्त झाले आहेत. शिष्यवृत्तीसाठी 969 विद्यार्थी पात्र ठरले आहेत. त्यापैकी केवळ 324 जणांना शिष्यवृत्ती प्राप्त झाली आहे. 480 विद्यार्थ्यांचे कागदपत्रांसह डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन क्लिअर झालं आहे. उर्वरित उरलेले 225 विद्यार्थी यांनी कागदपत्र न दिल्यामुळे हे यादीमध्ये नाही आहेत. 480 विद्यार्थी अजूनही शिष्यवृत्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अर्ज सादर करणं, कागदपत्रे गोळा करणं, त्यासाठी महाविद्यालय विद्यापीठांकडे पाठपुरावा करण्यात संशोधक विद्यार्थ्यांची 3 वर्ष वाया गेली आहेत. शिष्यवृत्ती देण्याची घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी केली होती. बार्टीच्या धर्तीवरती सारथीला ही स्कॉलरशिप देण्यात आली आहे. सारथीकडे सद्यस्थितीमध्ये शिष्यवृत्तीसाठी आवश्यक निधी उपलब्ध नाही आहे. त्यामुळे सारथीनं राज्य सरकारकडे 118 कोटींच्या निधीची मागणी केली आहे. मात्र अद्यापपर्यंत निधी मिळाला नाहीये. सरकारनं आर्थिक वर्ष 2025-26 साठी 515 कोटींची तरतूद केली आहे. मात्र हा निधी आर्थिक वर्ष 2024-25 वर्षामधील विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी वापरला जाणार नसल्याचे विद्यार्थ्यांना सांगण्यात आलंय. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्याबाबत साशंकता निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्या: प्रथम राहिलेल्या 480 विद्यार्थ्यांना वित्तीय वर्ष 2025-26 आलेला निधी प्रथम देण्यात यावा. या प्रमुख मागणीसाठी वंचित राहिलेले विद्यार्थी आमरण उपोषणाला बसले आहेत. यावेळी संशोधक विद्यार्थी निखिल मगर, अभिजित फालके, विश्वमित्र घाडगे, माधुरी पवार, अपेक्षा शिंदे, अपेक्षा यादव या विद्यार्थी तसेच महाराष्ट्रामधील 150 विद्यार्थी सारथी कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषण करण्यासाठी बसले आहेत.
नमस्कार, मी सुनीता अडसूळ, सारथी संशोधक विद्यार्थिनी. आज सारथी मुख्य कार्यालय पुणे येथे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून आंदोलनासाठी उपस्थित झालेलो आहोत. गेले 1.5 वर्ष झालं संपूर्ण महाराष्ट्रातील संशोधक विद्यार्थ्यांची जी दशा आहे ती सांगण्यासारखी नाही आहे. शाहू फुले आंबेडकर यांचा जो महाराष्ट्र आहे हा कुठेतरी प्रगतीपथावर जावा असं प्रत्येक संशोधक विद्यार्थ्याला वाटत असूनही आज त्यांना आर्थिक पाठबळ देणाऱ्या संस्था सारथी असो, बार्टी असो किंवा महाज्योती असो यांनी पूर्णपणे आमच्याकडे पाठ फिरवल्यासारखं दिसत आहे. आमची
नमस्कार, मी निखिल मगर, सारथी संशोधक विद्यार्थी. आज महाराष्ट्रभरातून सारथी मुख्य कार्यालय पुणे येथे सर्व संशोधक विद्यार्थी त्यांच्या प्रमुख मागणीसाठी आम्ही जमलेलो आहोत. आमची मागणी एकच आहे की 2023 बॅचमधील जे काही उर्वरित विद्यार्थी राहिलेले आहेत फेलोशिपपासून वंचित, त्या सर्व विद्यार्थ्यांना तात्काळ निधी जो असेल तो निधी वितरित करण्यात यावा. त्याला कारण असं आहे की पुढच्या महिन्यामध्ये जवळजवळ निम्म्या विद्यार्थ्यांचं संशोधन जे असेल ते सबमिट करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. बऱ्याच विज्ञानाच्या विद्यार्थ्यांच्या काही टेस्ट बाकी राहिलेल्या आहेत आणि ह्या ज्या काही टेस्ट असतील किंवा फील्ड सर्वे जे असतील ते पैशाअभावी रखडलेले आहेत. म्हणून हा जो काही निधी असेल तो निधी लवकरात लवकर सारथीने विद्यार्थ्यांना वितरित करावा, जेणेकरून विद्यार्थ्यांचे जे काही संशोधन कार्य असेल ते कार्य पुढे चालू राहील. धन्यवाद.
नमस्कार, मी सुवर्णा धुळे. मी सारथीची संशोधक विद्यार्थिनी आहे आणि मी इंग्रजी साहित्यामध्ये महिलांविषयी माझा संशोधन आहे. तर गेली 1.5-2 वर्ष झाले आम्ही सारथी कार्यालयासमोर आंदोलन करतोय. आम्हाला जी अधिछात्रवृत्ती आहे ती आम्हाला मिळवण्यात यावी म्हणून. त्यातली अर्धी अधिछात्रवृत्ती ही देण्यात आलेली आहे, पण जे 624 विद्यार्थी आहेत त्यांना अद्यापही कोणत्याही प्रकारची छात्रवृत्ती ही भेटलेली नाही आहे आणि त्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन करतोय, वेळोवेळी पाठपुरावा करतोय, पण आमची कोणीही दखल घेत नाही आहे. एकाच बाजूला शोकांतिका म्हणून जर मंत्र्यांनी, जे आमदार खासदार असतात त्यांच्या जेव्हा पेन्शन वाढी किंवा त्यांचे काही निर्णय असतात तर त्यांना आमच्यासारखे असे आंदोलन करावे लागत नाही, पण विद्यार्थ्यांना हे वारंवार आंदोलन करावं लागतं. आणि मग जे आपण बघतो की भारत हा आपला विश्वगुरू बनणार आहे, विदाऊट रिसर्च भारत कधीच विश्वगुरू बनू शकत नाही. जर तुम्ही विद्यार्थ्यांवर असे रस्त्यावर बसण्याची वेळ आली तर आपल्या देशाची प्रगती होणे ह्या प्रश्नचिन्हच आहे. एवढंच मला बोलायचं आहे.
स्वप्नील जाधव, c 24 taas, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.